शिक्षण क्षेत्रात भारतभर अग्रेसर असणाऱ्या पोदार शिक्षण संस्थेच्या वतीनं लहान मुलांसाठी राहाता शहरानजीक असलेल्या MH 17 fitness club Sakori येथे पोदार जम्बो किड्स नावानं डेव्हलपमेंट क्लासेस सुरू करण्यात आले आहेत. Play group, nursery, junior KG, senior KG आदी वर्गांसाठी या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. या ठिकाणी ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगच्या माध्यमातून सिम्फोनीज, नंबर मॅजिक, कॉर्डनिंग यांसारख्या उच्च दर्जाचं शिक्षण पद्धती अवलंबली जात आहे. सोबतच AC आणि प्रोजेक्टरनं सज्ज असलेले वर्ग या ठिकाणी असून लहानग्यांच्या खेळासाठी व्यवस्था उपलब्ध आहेत. पोद्दारच्या पूर्ण भारतामध्ये 148 शाखा असून पोद्दार शिक्षण संस्था यांनी EYFS curriculum, जे UK म्हणजेच युनायटेड किंगडमपासून प्रेरित होऊन अवगत केले आहे. यामध्ये लहान मुलांच्या विकासावर भर देण्याचं शिक्षण दिलं जातं. यामध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive arts and design आदी विविध पद्धती शिकवल्या जात असल्याचं पोद्दार ग्रुपच्या अपूर्वा आहुजा यांनी सांगितलं.
Namaste, I am Mrs. Apurva Sagar Ahuja, the center head of Podar Jumbo Kids. We are located at MH 17 first floor, Sakori. Coming to the school, we are affiliated with EYFS, that is Early Year Foundation Stage, with the curriculum framework of UK, United Kingdom. We basically look after communication and language development, social and personality development, physical literacy, mathematics, understanding the world with the easy expressive of art and craft as well. हम लोग नंबर मैजिक के बेस पे coding and symphonics and activity based learning पे विश्वास रखते हैं. यहाँ हमारे बच्चे सिर्फ बुक नॉलेज के साथ नहीं चलेंगे, we are going to develop them overall. That is going to be great in the future as well. So we are open for the admissions of 2024 and 2025. So you are welcome. Walk-ins are going on. आप कभी भी हमारी स्कूल सुबह 10 बजे से लेके 5:30 तक विज़िट कर सकते हैं. We are open for admissions of play group, nursery, junior KG and senior KG. Thank you.
त्यामुळे भारतामध्ये नावाजलेल्या पोद्दार शिक्षण संस्थेमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यावायचा असल्यास सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत MH 17 fitness club Sakori येथे संपर्क साधावा, असंही आवाहन करण्यात आलंय. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.